हॅलो ऑल, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या DREAM M P S C या चॅनलवरती. तर हे आहे आपलं एकवीस हजारचं पुस्तक, सर्वांकडे हे पुस्तक असेलच. आता यामधले प्रश्न आपण सिरियली पाहणार आहोत. आज आपण चालू करत आहोत राज्यघटना आणि यामधला पहिला चॅप्टर आज आपण पाहूया. यामध्ये सव्वीस प्रश्न आहेत, पेज नंबर आहे तीनशे सहा. तुमच्याकडे जर नवीन पुस्तक असेल कदाचित त्यामधलं पेज नंबर वेगळं असू शकतं. तीनशे सहा पेज नंबरवरचे प्रश्न आता आपण पाहून घेऊया. ऐतिहासिक पार्श्वभूमी जी आहे तर त्यावरती ते प्रश्न विचारलेले आहेत आणि कमी आहेत प्रश्न, तर आता प्रॅक्टिसही होऊन जाईल, माझंही वाचणं होईल आणि आपले हे व्हिडिओ जे आहेत ते आपल्याला रिव्हिजनसाठी पण उपयुक्त ठरतील. सो त्यासाठी आहेत. ज्या कोणी गृहिणी असतील किंवा जे वर्क करत अभ्यास करत असतील तर त्यांना हे सोपं जाईल, जेणेकरून ते काम करताना म्हणजे त्या ठिकाणी ते हे व्हिडिओज पाहून पी वाय क्यूची रिव्हिजन करू शकतील. आता यामध्ये चोवीसचे प्रश्न नाही आहेत तर ते तुम्ही इंडिव्हिज्युअली करायचे आहेत. पहिला प्रश्न आहे पहा, जोड्या आहेत, पूर्व परीक्षेचा प्रश्न आहे दोन हजार तेवीस. तर पहा थॉमस हॉब्स याची आपण डायरेक्ट उत्तरच पाहूया. पहिल्या याची जोडी तीन सोबत. थॉमस हॉब्स हे ब्रिटिश तत्वज्ञ होते. त्यानंतर फ्रेडरिक हायेक हे होते अँग्लो ऑस्ट्रियन तत्वज्ञ. रॉबर्ट नॉझिक हे होते अमेरिकन तत्वज्ञ आणि रुसो जे होते तर ते होते फ्रेंच राज्यक्रांतीचा जनक. आता आपल्याला ही जोडी माहीत असते, त्यावरून हे सोडवणं काही कठीण जात नाही, कारण एकच आहे शेवटी. रुसोला अ हे सॉरी रुसोला ब हे इथं एकच आहे, त्यामुळे त्या एकावरूनही याचं उत्तर आलं असतं, बाकीचे माहीत नसले तरी. नेक्स्ट क्वेश्चन, मॉन्टेग्यू चेम्सफर्ड या नावाने ओळखला जाणारा भारतीय घटनात्मक सुधारणाविषयी अहवाल रिकामी जागामध्ये प्रसिद्ध करण्यात आला जुलै दोन हजार अठरा. नेक्स्ट आहे अठराशे एकसष्टच्या काउन्सिल ऍक्ट भारतीय राज्यघटनेच्या इतिहासातील एक महत्त्वपूर्ण टप्पा आहे अठराशे एकसष्टचा. त्यानंतर घटनात्मक सुधारणांचा विचार करण्यासाठी सरकारने नोव्हेंबर एकोणीसशे तीस मध्ये लंडन येथे गोलमेज परिषद घेण्याचे ठरविले. तर गोलमेज तिसऱ्या गोलमेज परिषदेनंतर ब्रिटिश सरकारने मार्च एकोणीसशे तेहतीस मध्ये नव्या राज्यघटनेची रूपरेषा असलेली श्वेतपत्रिका प्रसिद्ध केली. तर तिसऱ्या गोलमेज परिषदेनंतर पंधरा ऑगस्ट एकोणीसशे त्रेचाळीस पर्यंत भारत सुधारित भारत सरकार कायदा एकोणीसशे पंचवीस पस्तीस अंतर्गत चौदा भाग तीनशे एकवीस विभाग कलमे आणि दहा परिशिष्टे होती. खालीलपैकी कोणती जोडी बरोबर आहे? तर एकोणीसशे सत्तेचाळीस चा कायदा जबाबदार शासन पद्धती हेच एक बरोबर आहे. मग आता या तीन कायद्यामध्ये काय महत्वाचं होतं हे आपण एकदा पाहून घ्यायचं आहे. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यातील पुढील कोणत्या तरतुदी अंमलात आणल्या नाहीत? तर केंद्रातील द्विदल राज्य पद्धती कुठल्या आणल्या नाहीत असं विचारलेलं आहे, तर फक्त ब नाही आणलेलं. प्रश्न क्रमांक अकरा ब आणि क, आणि क मध्ये काय आहे? ब मध्ये आहे राज भारतीय संघराज्य आणि क मध्ये केंद्रातील द्विदल राज्य पद्धती. सो ऑप्शन क्रमांक दोन याचं उत्तर आहे.
पुढचा आहे आपला अकरावा प्रश्न. विधानं आहेत पहा. भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस अनुसार शेषाधिकार केंद्रीय विधिमंडळाकडे दिलेले होते. कारण विधान आहे त्याचं कारण, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस अनुसार संघराज्य, प्रांतिक आणि सीमावर्ती समवर्ती अशा तीन सूच्यांमध्ये विषयांची विभागणी केली होती. तर अ हे चूक आहे. आत्ताच पाहिलं आपण की याच्यामध्ये सूचीमध्ये विभागणी केली होती म्हणून, त्यामुळे हे करेक्ट आहे. आणि हे जे पहिलं आहे त्याचं जे विधान दिलेलं आहे तर ते चुकीचं आहे, म्हणजे अचूक आहे, तर त्याचं कारण जे दिलंय ते कारण बरोबर आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणते विधान चुकीचे आहे? तर एकोणीसशे एकोणीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट हा मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड अहवालावर आधारित आहे, बरोबर. नेक्स्ट, एकोणीसशे पस्तीसचा गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट अन्वये भारतीय विधिमंडळ विधानमंडळ हे द्विगृहात्मक विधानमंडळाच्या रचनेत रूपांतरित झाले, तर हे चूक आहे. आताच परत परत ते येत आहे. दुहेरी शासन पद्धती एकोणीसशे एकोणीसच्या कायद्याने लागू करण्यात आली, बरोबर. त्यानंतर राज्यघटनेचा जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट, मी आताच तुम्हाला म्हटलं की त्याचा खूप मोठा प्रभाव आहे, तर जवळपास पंच्याहत्तर टक्के भाग या या ऍक्ट मधूनच घेतलेला आहे. नेक्स्ट आहे, खालीलपैकी कोणत्या कायद्यानुसार कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली? तर त्र्याहत्तरचा जो रेग्युलेटिंग ऍक्ट होता त्यानुसार कलकत्ता या कलकत्ता येथे सर्वोच्च न्यायालयाची स्थापना झाली आणि भारतामध्ये केंद्रीय प्रशासनाची पायाभरणी झाली. त्यानंतरचा पुढचा प्रश्न आहे, खालील विधाने विचारात घ्या. एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यान्वये उर्वरित अधिकार हे भारताच्या गव्हर्नर जनरलकडे होते. अमेरिकेत उर्वरित अधिकार हे राज्यांकडे देण्यात आले आहेत. कॅनडामध्ये उर्वरित अधिकार हे प्रांतांना देण्यात आलेले आहेत. तर पहिले दोन बरोबर आहेत, म्हणजे ऑप्शन क्रमांक एक अ आणि ब बरोबर. पुढचं आहे गव्हर्नमेंट ऑफ इंडिया ऍक्ट एकोणीसशे पस्तीस मधील खालील तरतुदी विचारात घ्या. एक, या कायद्याने केवळ मुस्लिमांसाठीच नव्हे तर शीख, भारतीय, ख्रिश्चन आणि अँग्लो इंडियन यांच्यासाठीही स्वतंत्र प्रतिनिधित्व प्रदान केले. शेष अधिकार हे केंद्र शासनाकडे सोपवले नाही, आत्ताच पाहिलं आपण. त्यानंतर या कायद्याने विधानमंडळाला जबाबदार ना कोणी सल्लागार अथवा ना कोणी मंत्रिपरिषद नियुक्त केली, तर अ आणि क बरोबर आहे, तर हे ब हे चुकीचं आहे. त्यानंतर म्हणजे आपण एकावरूनही उत्तर काढू शकतो की बा ब तर चुकीचं आहे, मग ब नसलेले पर्याय आपण कट करू शकतो. म्हणजे इथे ब आहे, इथे ब आहे आणि इथे ब आहे, फक्त हे तिसरंच विधान आहे ज्याच्यात ब नाही आहे. सो पीवायक्यूचा सॉल्विंगचा असा फायदा आपल्याला होतो. सो आता तुम्हाला ते आता बऱ्यापैकी माहितीही आहे बऱ्याच विद्यार्थ्यांना. महाराष्ट्र शासनाने अप्रवर्गातील वैद्यकीय अधिकारी यांचे सेवानिवृत्ती वय अठ्ठावन्न वरून साठ वर्ष असे वाढविले. करंट बेस प्रश्न असेल I think. केंद्राकडून राज्यांना निर्देश देण्याची कल्पना आपल्या घटनाकारांनी एकोणीसशे पस्तीसच्या कायद्यावरून घेतली. भारत खालील विधाने लक्षात घ्या. एक, राज्यघटनेतील केंद्र राज्य यांच्यातील प्रशासकीय संबंध अनुच्छेद दोनशे छप्पन, आणीबाणीविषयक काही तरतुदी अनुच्छेद तीनशे बावन्न, त्रेपन्न, छप्पन्न या एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने जे सुचवले होते त्यांच्याशी जुळणारे आहेत, करेक्ट आहे. नेक्स्ट आहे, राज्यघटनेतील प्रौढ मताधिकारी संबंधीच्या तरतुदी देखील एकोणीसशे पस्तीसच्या कायद्याने सुचवले होते त्यांच्याशी संबंधित आहे, तर चूक आहे. अ बरोबर आहे आणि ब चूक आहे. सो एकोणीसचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक. त्यानंतर वीसवा प्रश्न आहे, भारत सरकार कायदा एकोणीसशे पस्तीस प्रमाणे केलेल्या मुंबई प्रांताच्या विधान परिषदेची पहिली सभा वीस जुलै एकोणीसशे सदतीस रोजी पुणे येथे झाली. ऑप्शन क्रमांक दोन. त्यानंतर पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती जोडी चुकीची आहे? तर बंगालची फाळणी आणि एकोणीसशे पंधरा, तर हे कधी झाली होती? एकोणीसशे पाच मध्ये झाली होती, सोळा ऑक्टोबर एकोणीसशे पाच मध्ये झाली होती. सो ते बाकीच्या जोड्या बरोबर आहेत. मोर्ले मिंटो कायदा एकोणीसशे नऊ, पहिल्या महायुद्धाची समाप्ती एकोणीसशे अठरा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा एकोणीसशे एकोणीस, आत्ताच पाहिलं आपण. नेक्स्ट आहे पहा, एक जानेवारी एकोणीसशे पन्नास रोजी प्रजासत्ताक चीनला मान्यता देणारा भारत हा प्रथम देश होता. संयुक्त राष्ट्रसंघाच्या सुरक्षा परिषदेतील चीनच्या कायम सदस्यत्वासाठी भारताने आक्षेप घेतला होता. तर यामधलं काय विचारलेलं आहे आपल्याला की बरोबर उत्तर कोणतं आहे, विधान कोणतं आहे? तर अबरोबर आहे म्हणून फक्त एक, बावीसचं एक असं इथे अपर्याय आहे. नेक्स्ट आहे, भारताच्या संविधानाची तत्वे सिद्धांत निर्धारित करण्यासाठी एकोणीस मे एकोणीसशे अठ्ठावीस रोजी मुंबईमध्ये संपन्न सर्वपक्षीय अधिवेशन कोणाच्या अध्यक्षतेखाली समिती गठीत करण्यात आली? तर पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या अध्यक्षतेखाली. तेवीसचा ऑप्शन क्रमांक तीन. त्यानंतर भारतीय प्रशासनामध्ये सनदी सेवकांच्या भरतीसाठी खुल्या स्पर्धेचे तत्व सर्वप्रथम कोणत्या कायद्यानुसार स्वीकारले गेले? चार्टर ऍक्ट अठराशे त्रेपन्न नुसार, खुली स्पर्धा I C S. त्यानंतर म्हणजे हे जे आपण युपीएससी म्हणतो आता त्याला तेच आहे. नेक्स्ट, एकोणीसशे पस्तीसच्या भारत सरकार कायद्यात कशाची तरतूद होती? तर प्रांतिक स्वायत्ततेची, हे बाकीचं नाही आहे. नेक्स्ट, ब्रिटिश काळात स्वतंत्र निर्वाचन आयोगाची तरतूद कोणत्या सुधारणा कायद्यात होती? एकोणीसशे नऊ मोर्ले मिंटो सुधारणा कायदा. आता पहा, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड असेल, त्यानंतर अठराशे एकसष्टचा ऍक्ट आहे किंवा आपला एकोणीसशे पस्तीसचा कायदा, याच्यावरच वारंवार प्रश्न दिसत आहेत. तर मग असे प्रश्न किंवा असं जे काही टॉपिक आहे तो आपण सोडायचा नाही आणि चांगल्या प्रकारे प्रिपेअर करायचं. पुढचा चॅप्टर पुढच्या व्हिडिओमध्ये पाहू. हा चॅप्टर आपला कंप्लीट झाला. कंप्लीट झाला की पुस्तकामध्ये अशी एक खून करायची, जितक्यादा लिहिणं वाचणं होईल आपलं तितक्यादा त्या खुणा करत राहायच्या. सो अशा प्रकारे इथेच थांबूया, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या DREAM MPSC चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. त्याचसोबत आपलं dream M P S C study blog नावाचं चॅनल आहे तेही सबस्क्राईब करा. So thank you so much, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.